राम मंदिराचं जे इन्व्हिटेशन आहे ते देशातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना देण्यात येत आहे, देण्यात आलेलं आहे आणि त्याला सर्वांनी जावं अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. त्यामध्ये धर्माचा विषय अजिबात नाही आणि सर्व धर्मगुरूंना त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. त्यामुळे एक अनेक वर्षांचा जो प्रलंबित प्रश्न आहे, एक तर हा राम जन्मभूमीचा जो प्रश्न आहे, त्या ठिकाणी मस्जिदीच्या अगोदर तिथं मंदिर होतं हे पुरावे पुरातत्व खात्याचे अधिकारी मुस्लिम समाजाचे होते, त्यांनी हे सगळे पुरावे सुप्रीम कोर्टात दाखवले की मस्जिदीच्या अगोदर त्या ठिकाणी मंदिर होतं, Ram Mandir होतं. आणि जर अजून आपण खोलवर गेलो तर त्या ठिकाणी बुद्ध मंदिर होतं ओरिजिनल. त्या ठिकाणी ज्यावेळेला 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकाच्या धर्मांतराच्या नंतर आपला सगळा देश बुद्धिस्ट होता. या गौतम बुद्धाने ज्या 5 भिक्खूंना दीक्षा दिली ते पाचही भिक्खू सारनाथ मधले ब्राह्मण समाजाचे होते आणि 2500 वर्षापूर्वी सगळा देश बुद्धिस्ट होता. परवा गेल्याच 15 दिवसापूर्वी आम्ही माननीय नरेंद्र मोदींना भेटलो आणि त्यांचं जे गाव आहे ते वडनगर गाव आहे आणि एका भिक्खूंच्या शिष्टमंडळासह मी त्यांची ज्यावेळेला भेट घेतली त्यावेळेला त्याने मला आठवण सांगितली की माझं वडनगर हे गाव जे आहे हे माझ्या वडनगर गावामध्ये हुएन संग नावाचे चायनाचे भिक्खू आले होते आणि ते त्या ठिकाणी अनेक वर्ष राहिले होते. त्या गावामध्ये 10,000 भिक्खूंना ट्रेनिंग देणारं मोठं ते सेंटर होतं आणि ज्यावेळेला ते पंतप्रधान झाले त्यावेळेला चायनाच्या पंतप्रधानांनी त्यांना फोनवर सांगितलं की तुमचं वडनगर हे जे गाव आहे त्या गावाचा इतिहास माझ्या चायनामध्ये आहे. हुएन चेंग यांनी आपल्या पुस्तकामध्ये सगळं लिहिलेलं आहे आणि हुएन चेंग तुमचा आणि माझा जवळचं रिलेशन यासाठी आहे की हुएन चेंग हे तुमच्या गावात राहिले अनेक वर्ष आणि त्यानंतर ते जे आले ते माझ्या गावात राहिले. म्हणजे हुएन जे आता जे अध्यक्ष आहेत त्यांचं मूळ गाव जे आहे त्या मूळ गावामध्ये ते राहिले आणि हा मोदी साहेबांनी आम्हाला इतिहास सांगितला आणि ते बोलले की मी त्या गावामध्ये माझा सत्कार त्या ठिकाणी चायनाच्या अध्यक्षांनी केला त्या गावामध्ये. तर अशा पद्धतीनं सर्व धर्मियांना समान संधी देण्याची भूमिका भारतीय संविधानाची आहे.
2024च्या निवडणुका आमच्यासाठी अत्यंत अडचणीच्या नाही, कारण आपण पाहिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे 1982मध्ये 2 खासदार होते. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये 98मध्ये जवळजवळ 182 खासदार झाले. नंतर माननीय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये 2014ला 282 झाले, 2019मध्ये 303 झाले.
आणि आता आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या वेळेला 404 म्हणजे 400पेक्षा जास्त जागा मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेवटी हे सगळं अवलंबून आहे ते जनतेच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की जनता जी आहे ती जनता ही नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आहे. Narendra Modi संविधान बदलणार अशा पद्धतीचा खोटारडा प्रचार देशामध्ये, राज्यामध्ये करण्यात येत आहे. ज्या Narendra Modi यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीच्या वर्षामध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन देशभर पाळण्यास अनाउन्समेंट केली आणि देशामध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस पाळला जातो. काँग्रेसच्या काळामध्ये त्यांना कधी आठवलं नाही, त्यांच्यासोबत आठवले असतानाही त्यांना आठवलं नाही. त्यामुळं आणि आपल्याला माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्यांना भारतरत्न देण्याचा विषय होता तो PP Singh यांच्या काळामध्ये त्यांना भारतरत्न मिळालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे, प्रतिमा आहे, सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांनी तिथं बसून संविधान लिहिलं, तिथं ड्राफ्ट बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालं. त्या बाबासाहेबांच्या प्रतिमेची आठवण काँग्रेसला झाली नाही. आणि आता नरेंद्र मोदींच्या काळामध्ये त्यांनी जे नवीन संसद भवन बांधलेलं आहे त्याचं नाव संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. बाबासाहेबांचे अनेक स्मारक, 26 अलीपूर रोडचं स्मारक आहे, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर आहे, मुंबईत इंदू मिलचं 1100-1200 कोटीचं जे आंतरराष्ट्रीय स्मारक आहे, जवळजवळ 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन. आता स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या स्टॅच्यूच्या उंचीपेक्षाही जास्त उंचीचा पुतळा आहे. तर अशी अनेक जी कामं आहेत ती त्यांनी केलेली असल्यामुळं आणि संविधान हे बदलण्यासारखं नाही. मी दलितांना माझं नम्र विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही आणि संविधान बदलण्याची आवश्यकताच नाही आहे. संविधानामध्येच तरतूद आहे की नवीन कायदे करण्याची तरतूद आहे, एखाद्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याची तरतूद आहे. एखादा कायदा रद्द करायचा असेल तर तो रद्द करण्याचा तो अधिकार पार्लमेंटला आहे. पण संविधान बदलणं त्यांच्या प्रिअम्बलमध्ये संविधानाच्या बदलण्याचा विषय अजिबात येणार नाही आहे आणि कुणी संविधान बदलू शकत नाही. परंतु अशा पद्धतीचा प्रचार होत आहे. पण ठीक आहे, आम्ही मात्र लोकांच्या भावना लक्षामध्ये घेऊन विकासाच्या दिशेने पुढे जात आहोत आणि विकास हेच नरेंद्र मोदींचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळं RSSच्या बद्दल काय लोकांची टीका टिप्पणी होत असेल ही, परंतु हे सरकार चाललेलं आहे ते RSSच्या अजेंड्यावर चाललेलं नाही, हे नरेंद्र मोदींच्या अजेंड्यावर चाललेलं आहे, ते संविधानाच्या अजेंड्यावर चाललेलं आहे. त्या संविधानाची शपथ Narendra Modi यांनी घेतलेली आहे, त्या संविधानाप्रमाणे तर महाराष्ट्रामध्येही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला ओबीसी म्हणून ट्रीट करावं आणि त्यांना वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय जर राज्य सरकारने घेतला तर त्याच्यावर भारत सरकार सुद्धा विचार करू शकेल. भारत सरकारची अडचण ही आहे की सर्व देशातले जे क्षत्रिय आहेत या क्षत्रियांची मागणी अशी आहे की हरियाणामधल्या जाटांची मागणी आहे, युपीच्या जाटांची मागणी आहे, राजस्थानच्या जाट राजपूतांची मागणी आहे, रेड्डींची मागणी आहे. जे क्षत्रिय आहेत ते क्षत्रिय म्हणजे SC ST OBC मध्ये न आलेले असे क्षत्रिय, तर त्या क्षत्रियांची सगळ्यांचीच मागणी अशी आहे की आम्हालाही आरक्षण द्या. आणि गोष्ट अत्यंत आम्हाला आनंदाची वाटली आहे की आरक्षणाला एकेकाळी विरोध करणारा मोठा वर्ग जो आहे हा वर्ग आज आरक्षण मागतो आहे. आम्ही सुद्धा बॅकवर्ड आहोत हे म्हणतायत, ही गोष्ट अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून आमची भूमिका अनेक वेळेला होती की आमच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण इतर 50% कोट्यातून त्यांना आरक्षण द्यावं आणि राज्य सरकारला कोणाला आरक्षण द्यायचं तो अधिकार आहे, त्यानंतर केंद्र त्याचा विचार करेल. पण जरांगे पाटील यांना मुंबईला येण्याची आवश्यकता भासणार नाही. सगळे ट्रॅक्टर आणि सगळे लाखो लोक त्यांच्यासोबत येण्याची शक्यता आहे. परंतु 20 जानेवारीच्या अगोदरच राज्य सरकारने मी सुचवलेलं आहे, मी मुख्यमंत्र्यांची चर्चा करणार आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या अजितदादांची चर्चा करणार आहे आणि तामिळनाडूचा पॅटर्न लक्षामध्ये ठेवून जर आरक्षणाचा निर्णय घेतला तर ओबीसीवर अन्याय होणार नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळेल. त्यामुळं तसा निर्णय घ्यावा अशी माझी सूचना आहे. आणि मराठा समाजातल्या आरक्षण देणं म्हणजे सगळ्या मराठ्यांना आरक्षण नाही, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये आहे. ओबीसीचं आरक्षण सुद्धा असंच आहे की ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबाला त्याचा फायदा आहे, सगळ्या ओबीसीना त्याचा फायदा नाही. त्याप्रमाणे मराठा समाजाला 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना ते आरक्षण मिळणार आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये.